शेतकरी मित्रांनो, कांद्याने फार वाटोळं केलं यंदा. व्हिडिओ सुद्धा काढायला नको वाटतंय, पण चला म्हणलं दाखवू आपली परिस्थिती. तुम जशी तुमची परिस्थिती तशीच आमची परिस्थिती. बघा आता इथं मोकळं वावर आहे, पण याच्यातच कांदा होता आणि या कांद्याला मारलाय रोटा आणि केलाय गहू. पर्याय नाही, काही बाजारच नाही, फुकट सुद्धा आणू नका व्यापारी म्हणताय. काय करायचं, एवढा खर्च केलाय, खतं टाकलेत, फवारण्या केल्यात, रोप घरचं बी होतं म्हणून बरं झालं, ते खर्च वाचलाय. रोपं काही याला विकत घेऊन रोपं लावलेले आहेत. एवढा मोठा खर्च, एवढा मोठे आदब आणि सगळे यावर्षी पाण्यात गेले. कांद्यातून काहीतरी भेटणं असं वाटलं होतं, पण खरी पा जो कांदा आहे त्या कांद्यातून काही भेटलं नाही. बघा कांदा फोडला आणि त्याचंच खत केलं. कांद्याला खत टाकता टाकता ह्या कांद्याचं कधी खत झालं हे सुद्धा कळालं नाही. तीन चार महिने गेले, सारा आदब आदब आदब, शेवटी वैतागलो, रोटा मारला, त्याच्या नांगरलं रोटा मारलाय आणि गाव फुकून दिलाय आणि गावाला वाफे पडून पाणी भरले. आता हीच परिस्थिती, बाकी जशी तुमची परिस्थिती तशीच आमची परिस्थिती. याच्यावरती सरकारने कुठंतरी जागं झालं पाहिजे, कांद्याला एक हमी भाव दिला पाहिजे, एवढीच विनंती आहे. नाही तर गेलेला खर्च साधारणपणे दोन अडीच हजार जरी बाजार असते तर खर्च पेटला असता, चार हजार आणि दहा हजार द्या सोडून, पण साधारणपणे दोन अडीच हजाराचे जरी बाजार असते तर खर्च पेटून थोडंफार तरी काहीतरी पदरात पडलं असतं किंवा कष्ट तरी पदरात पडले असते. यावर्षी काहीही नाही, सगळं मातीमोल झालं. तुमच्या समोर एक कांदा, तुमच्या समोरचं पीक होतं आणि त्याच पिकाचं जे ज्याला खत टाकत होतो त्याच पिकाचं खत कधी झालं कळालं नाही आणि त्याच्यावरतीच गहू टाकलाय. आता तर गव्हाचं काय होतं काही सांगता येत नाही. अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या सगळ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आणि माझी तीच परिस्थिती आहे, सगळ्या शेतकरी बांधवांची तीच आहे. तर शेतकऱ्यांना कोणतरी आधार देणं गरजेचं आहे आणि याचे हा आधार फक्त कशाचा पाहिजे, बाजारचा पाहिजे. या बाबतीसाठी आजचा व्हिडिओ बनवला, बाकी कुठलंही विशेष कारण नाही. आणि आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा आणि इतर जे शेतकरी बांधव असतील, सोशल मीडिया असेल त्याच्यावरती शेअर करा, म्हणजे कोणाला तरी याच्याबद्दल जाग येईल जरा.